GM News Marathi. Kuchi तालुका कवठेमहांकाळ येथील श्री बाबुराव लट्टे विद्यालयात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महाराष्ट्र पोलीस मदत केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्याध्यापक डॉक्टर PA Bhosale यांनी भूषवले. या कार्यक्रमात महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे पालन, अपघात टाळण्यासाठी वेगावर नियंत्रण ठेवण्याचे महत्त्व आणि वाहन चालवताना खबरदारी कशी घ्यावी याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. श्रीकृष्ण नावले यांनी वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळण्याचे आवाहन केले. तसेच अपघातग्रस्ताची मदत करण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची असल्याचे सांगितले. ते म्हणाले, रस्ता सुरक्षा ही फक्त नियम पाळण्यापुरती मर्यादित नसून ती आपली सामाजिक आणि नैतिक जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. वाहतूक नियमांवरील त्यांच्या प्रश्नांना श्रीकृष्ण नावले यांनी मार्गदर्शनपर उत्तरे दिली. विद्यार्थ्यांना अपघात टाळण्यासाठी वेगावर नियंत्रण ठेवणे, वाहतूक चिन्हांचे पालन करणे याबाबत प्रोत्साहित केले. कार्यक्रमात सरपंच सहदेव गुरव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा तालुका अध्यक्ष सूरज पाटील, मोहन पाटील, शशिकांत डेरे, हनुमंत पाटील यांच्यासह हेड कॉन्स्टेबल संतोष गाडगे, किरण विसे, मनोज टोने, विक्रांत माने, महेश पौरे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर PA Bhosale यांनी केले, तर आभार प्रदर्शन SH Gaikwad यांनी मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांसह उपस्थितांमध्ये रस्ता सुरक्षतेबद्दल जागरूकता निर्माण झाली आणि अपघात टाळण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करणे किती महत्त्वाचे आहे हे प्रभावीपणे अधोरेखित झाले. रस्ते सुरक्षाबद्दल तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. GM News Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.